नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊज जो आपला क्लास आपण घेणार आहोत त्या क्लासमध्ये कुठला पॅटर्न घेणार आहोत किंवा कुठल्या साहित्य लागणार आहे त्याची सविस्तर माहिती आपण घेतलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे मी तुम्हाला एक ब्लाऊज कशा पद्धतीने ड्रॉ केलेला असतो किंवा त्याचं ड्राफ्टिंग केल्यानंतर तो कसा दिसतो ते सविस्तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपण ला घेतलेला आहे एक पेपर, पट्टी, पेन, टेप आणि कातर. एवढंच साहित्य आपल्याला आजच्या कामापुरतं लागणार आहे, बाकीचं साहित्य लागणार नाही. प्रत्येक काम करताना वेगवेगळं मटेरियल लागतं. तर इथे आपल्याला आज फक्त ड्राफ्टिंग बघायचं आहे, कुठल्या ठराविक साहित्य साईजचं आपण माप बघणार नाही आहेत, कॉमन एक माप बघणार आहोत. फक्त तुमच्या लक्षात यावं की ब्लाऊजची बाही किंवा ब्लाऊज पॅटर्न कसा असतो त्यासाठी मी तुम्हाला इथे आखून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, आता आपण इथे घेणार आहोत उंची. उंची आहे साडे चौदा इंचाची, तर साडे चौदा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे घडी. जिथे आपण उंचीची खूण केलेली आहे तिथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. तर बघा, आपल्याला इथे घडी घ्यायची आहे. तर घडी आहे साडेदहा इंच, कॉमन मीडियम साईजचं ब्लाऊज आहे साडेदहा म्हणजे. तर ते तुम्हाला कशा पद्धतीने आखायचं ते दाखवते. तर बघा, साडेदहा साडेदहा म्हणजे साडेसातचं चौथा भाग आहे. साडेसात म्हणजे अठ्ठावीसचं कंबर अशा पद्धतीचं आहे. इथे बगलेसाठी साडेपाच इंचाचा आपण मार्किंग करून घेतलेला आहे. अगोदर काय करू, हा भाग जो आहे वरचा आणि खालचा या पद्धतीने सरळ लाईन टाकून एक बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा, इथे मी एक सरळ लाईन टाकून बॉक्स करून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे बॉक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बाकीचे मेजरमेंट इथे तयार करणार आहोत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, इथे साडेपाच इंचाचं बगलेचं मार्किंग केलेलं होतं, ते एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे सव्वा दोन. ज्यावेळेस आपण आपलं ब्लाऊज कटिंग करण्यासाठी आखू तर हे माप जे आहे ते आपण काय करणार आहोत, सव्वा दोन कसं घ्यायचं, कुठून घ्यायचं ते लक्षात येईल. या पद्धतीने तुम्हाला मोजून कसं घ्यायचं ते समजावून सांगणार आहे. तर गळा खोली बघा, मी सहा इंचाची नॉर्मल गळा खोली शक्यतो सा सहा इंचाची असते, त्यामुळे मी इथे सहा इंच घेतलेली आहे. आणि त्या पद्धतीचा ब्लाऊज जो आहे तो नॉर्मल ब्लाऊज जो कॉमन ब्लाऊज असतो तर तशा पद्धतीचा ब्लाऊज आहे इथे.
तुम्ही जरी कधी यदा कदाचित जाड असाल तर थोडंसं उसवलं, थोडंसं जाड असाल तर उसवून हे ब्लाऊज तुम्हाला येऊ शकतं आणि जरी तुम्ही वीक असाल तर हे टीप मारून फिट केलं तरी या मापाचं ब्लाऊज तुम्हाला येतं. असं हे कॉमन ब्लाऊज आहे. आता सव्वा दोनचा गळा होता, गळा खोली सहाची, त्याचा बॉक्स करून गळा केलेला आहे. आता त्यानंतर तीन इंचाचं इथे मी शोल्डर घेतलेला आहे आणि त्यानंतर एक सरळ लाईन टाकून इथे मी बगलेचे माप घेणार आहे. बघा इथे दोन इंचाची एक खूण केलेली आहे. त्यानंतर अर्धा म्हणजेच वरपासून अडीच इंच. आता इथे शिलाई मार्जिन दोन इंचाचं घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे बघा दीड इंचाची एक खूण करून घेऊयात. त्यानंतर एक इंचाची एक खूण करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजेच दीडची आणि एकची दोन खुणा करून इथे घेतलेल्या आहेत आणि बगलेचा आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर डार्क पेननी करण्यापेक्षा मी लाईट पेननी करून घेते, म्हणजे जर आपले काही भाग चुकले तर आपल्या लक्षात येतील. तर बघा इथे मी लाईट पेन वापरलेला आहे. या पद्धतीने आधी हलक्या हाताने आपल्याला आकार द्यायचा आहे. जर हा आकार व्यवस्थित आला तरच आपण डार्क पेननी आखणार आहोत आणि जर नाही आला तर पुन्हा पुन्हा आपण ट्राय करून आकार व्यवस्थित आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा आता दुसरी ही बघा सेम त्याच पद्धतीने आखायची आहे. दोन, एक आणि अडीचला जोडायचं आहे. पहा या पद्धतीने मी इथे आखून घेत आहे. गळ्याचा आणि बगलेचा भाग आपला तयार झालेला आहे. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत, इथे क्रॉसपट्टीचं मेजरमेंट घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी इथे चार इंचाची मी घेणार आहे. पहा इथे चार इंचाची क्रॉसपट्टी आहे, तीन इंचाचं आहे. शिलाई मार्जिनच्या साईडला आपण एक इंच क्रॉसपट्टी कमी घेत असतो. तर बघा इथे अर्ध्यापर्यंत अंदाजे मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. ज्या ठिकाणी तीन इंच आहे तिकडून लाईन टाकलेली आहे आणि ज्या ठिकाणी चार इंच आहे तिकडे जोडलेली नाही. तर बघा त्या भागाकडे अशा पद्धतीने कर्व आकार देऊन क्रॉसपट्टीचा आकार आपल्याला इथे घ्यायचा आहे. इथपर्यंत ब्लाऊज आपला आखून झालेला आहे. आता त्यानंतर कटोरी घ्यायची आहे. तर कटोरी आहे साडेपाच इंचाची. इथे मी साडेपाच इंचाचे एक मार्किंग केलेलं आहे. आता इथे बघा एक इंचाची खूण जी आहे तिथपासून आपल्याला आतमध्ये अडीच इंचाची खूण करायची आहे. बघा मी टेप कुठे ठेवलेला आहे. आता वरपासून आपल्याला पाच इंचाची एक खूण करून घ्यायची आहे इथे आणि इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. बघा इथे एक सरळ लाईन मी टाकून घेतलेली आहे.
आणि हे तीनही भाग आपल्याला आता जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे पाच इंच, अडीच इंच आणि या पद्धतीने इथे असा हा जो भाग आहे तो आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. बघा कटोरीचा आकार मी अगोदर हलक्या हाताने आखलेला, नंतर डार्क पेनने आखून घेतलेला आणि आकार बघा किती सुंदर आणि व्यवस्थित आलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही मेजरमेंटचं करू शकता. याचाही आपल्याला पुढे पुढे शिकणारच आहोत. लहान मोठे मेजरमेंट असतील तर मापे कशी घ्यायची, आकार कसा द्यायचा. तर इथे बघा हे कॉमन माप असल्यामुळे इथे मी तुम्हाला आकार दाखवत आहे, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल आणि तुम्हालाही करायला जमेल. तर बघा आता इथे आपली ब्लाऊजची घडी किती आहे, साडेदहा इंचाची आहे. तर बाहीची घडी आपल्याला कितीची काढायची आहे, साडेदहामध्ये आपण दोन इंच मायनस करणार आहोत, साडेआठ येईल दोन इंच मायनस केल्यानंतर. इथे साडेआठ इंचाची मी खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर बाही उंची आहे सहा इंच, तर इथे या पद्धतीने एक बॉक्स करून घेऊया. साडेआठचा आणि सहा इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपल्याला इथे बाही आखायला सोपं जाईल. तर बघा आता वरपासून खालपर्यंत अगोदर इथे दीडची एक खूण करू आणि त्यानंतर एकची म्हणजे एक दीडच्या दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा इथे वरपासून खालपर्यंत अडीच इंचाची एक खूण करून घेऊयात. पहा इथे मी अडीच इंचाची खूण केलेली आहे. आता दोन इंच आतल्या साईडला म्हणजे आपलं शिलाई मार्जिन जसं दोन इंच असतं त्या पद्धतीने मी इथे दोन इंच आतल्या साईडला एक लाईन टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे बाहीचा आकार बघा कसा द्यायचा आहे, या पद्धतीने कर्व आकारामध्ये बाहीचा आकार द्यायचा आहे. अगोदर मी हलक्या हाताने साध्या पेनने एक लाईन टाकून घेतलेली, त्यानंतर मार्करने टाकून घ्यायची. आता जो आतला आकार आखायचा आहे तर तो कसा आखायचा बघा, जिथे दोन इंचाची खूण आहे तिथपासून एक इंचाच्या खुणेपर्यंत टेप या पद्धतीने ठेवायचा, टेप अर्धा करायचा आणि ज्या जागेवरती याचं सेंटर येईल इथे अर्धा इंचाचा गॅप द्यायचा आहे. बघा इथे मी अर्धा इंचाचा गॅप देऊन घेतलेला आणि त्यानंतर हा आतलाही आकार एकदम व्यवस्थित आणि सावकाश आपल्याला आखून घ्यायचा आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे दंडघेर, तर इथे दंडघेर मी घेणार आहे साडेपाच इंचाचा दंडघेर घेऊयात. त्यानंतर दोन इंच एक्स्ट्रा घेऊयात, म्हणजे शिलाई मार्जिनचा भाग जो आहे तो दोन इंचाचा घेणार आहोत.
तर बघा इथे बाहीचा आकार एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. पुढचाही भाग जो आहे तोही तयार झालेला आहे. आता याचा आपण कटिंग करणार आहोत आणि कटिंग करताना आपण बॅक आणि फ्रंट इथे सोबतच निघणार आहेत. त्यासाठी डबल फोल्ड पेपर आपण इथे घेतलेला आहे, लक्षात ठेवा. तर बघा आता याचं कटिंग कसं करायचं तेही सावकाश आणि व्यवस्थित मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघा हे सगळे पार्ट आपले एक एक करून ड्रॉ करून झालेले आहेत. बघा गळा, बगल, कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी हे सगळे भाग मी इथे ड्रॉ करून घेतलेले आहेत. आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा आपण साईडचा भाग कट केलेला आहे आणि त्यानंतर बगल कुठली कट करत आहोत ते तुम्हाला दाखवत आहे. जी दीड इंचाची बगल होती ती आपण इथे कट करून घेणार आहोत. बघा हा साईड पीस आहे आणि हे जे भाग आहेत आता पाठीचा आणि पुढचा दोन्ही भाग आपल्याला दोन बाजूला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे पाठीचा आणि पुढचा भाग वेगळा करून घेतलेला आहे. या पद्धतीने मी इथे दोन्ही भाग वेगवेगळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे बघा सव्वा दोन इंचाचा गळा होता तर इथे मी सव्वा दोन इंचाचा गळा टाकून घेणार आहे आणि वरपासून खाली दहा इंचाचा गळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर बघा इथे या पद्धतीने एक बॉक्स टाकून घेतलेला आहे. इथे एक इंचाची आपल्याला खूण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गोल आकारास आपल्याला देऊन घ्यायचा, म्हणजे आपला जो आकार आहे तो व्यवस्थित आणि चांगला गोलच येणार आहे. तर बघा इथे अर्धा इंचाचे एक मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अर्धा इंच पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अर्धा इंचाची खूण करून इथे मार्किंग टाकून घेणार आहे या पद्धतीने आणि हा भाग जो आहे तो कट करायचा आहे. बॅकला आपल्याला अर्धा इंच कमी लागतो आणि फ्रंटला जो आहे तो अर्धा इंच जास्त लागतो. त्यासाठी बघा या पद्धतीने मी आखून घेतलेलं आणि याचं कटिंग करून घेणार आहे. तर बघा हा गळ्याचा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे. तर हा आहे आपला पाठीचा भाग. त्यानंतर एक एक भाग तुम्हाला मी दाखवते कुठले भाग कोणचे आहेत. तर आता त्यानंतर आहे आपला फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्ट आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा आहे. तर बघा क्रॉस पट्टी कट केलेली आहे. त्यानंतर आपण इथे गळा कट करून घेऊयात. गळा कट केल्यानंतर हा बगलेचा जो भाग आहे आतला म्हणजे पुढच्या भागासाठी बगलेचा भाग जो आहे तो या पद्धतीने असतो आणि मागच्या भागासाठी जो भाग आहे तर तो मी इथे कटिंग करून घेतलेला आणि त्यानंतर आता हा कटोरीचा भागही मी इथे कट करून घेत आहे. तर बघा, हा मी कटोरीचा भाग कट करून घेतलेला आहे. आता हे फ्रंट पार्टचे तीनही भाग वेगळे झालेले आहेत. आता आपल्याला कट करायचा आहे बाहीचा भाग. तर बाहीचा भाग कशा पद्धतीने कट करत आहे बघा. बाहीचा कपडाही डबल फोल्ड आहे. तर इथे वरचा भाग जो आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सरळ कट करायचा आहे. इथे तिरका भाग कट करायचा आणि त्यानंतर हा जो पुढचा आणि मागचा भाग आहे बघा, तर हा पुढचा भाग जो आहे तो आपण इथे कट करून घेऊयात. म्हणजे जो आपल्याला बॅक आणि फ्रंट मिळ मिळायला हवा होता तो इथे सहज मिळतो. बघा, इथे बॅक आणि फ्रंट दोन्हीमध्ये गॅप अर्धा इंचाचा हवा आहे, तर तोही आपल्याला इथे अर्धा इंचाचा गॅप मिळालेला आहे. तर बघा, इथे क्रॉसपट्टी, साईड पीस, बाही, कटोरी सगळे एक एक करून भाग मी इथे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाठ हा भागही इथे माझा पूर्ण कट झालेला आहे. तर या पद्धतीने माझं इथे कटिंग झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
तर.